ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सरकार हमसे डरती है, पुलिस आगे बढ़ती है। सरकार हमसे डरती है, पुलिस आगे बढ़ती है। सरकार हमसे डरती है, पुलिस आगे बढ़ती है। सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे. कोण म्हणता देणार नाही, कोण म्हणता देणार नाही.
रिपब्लिकन सेनेतर्फे महाराष्ट्र बंदची हाक पुकारण्यात आली होती. डोंबिवलीमध्ये याच मागण्या घेऊन रिपब्लिकन सेनेने भव्य मोर्चा काढत पूर्व आणि पश्चिमचं मार्केट बंद केलं. या आक्रोश मोर्चाची सुरुवात महात्मा ज्योतिबा फुले यांचा पुतळा जुने विष्णुनगर पोलीस स्टेशन डोंबिवली पश्चिम येथून करण्यात आली. हा आक्रोश मोर्चा स्टेशन परिसरातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याकडे जात असताना रिक्षाचालक मालकांनी तसेच दुकानदारांनी स्वतःहून आपले व्यवसाय बंद करत बंदमध्ये सहभाग नोंदवला. दीनदयाळ चौक डोंबिवली पश्चिम येथे सुमारे अर्धा तास रास्ता रोको करण्यात आला. पूर्व पश्चिमच्या रेल्वे ब्रिजवरून हा मोर्चा आगेकूच करत केळकर रोडवरून पोहोचल्यानंतर कामगार नाका चौकात रास्ता रोको करत ठिय्या आंदोलन करण्यात आलं. त्यानंतर इंदिरा चौकातील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर तीव्र निदर्शने करत सुमारे तासभर भारतीय संविधानाचा आणि महापुरुषांच्या जयघोषांचा गजर करत सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळण्याकरिता सरकारच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी करून सहाय्यक पोलीस आयुक्त सुहास नेमाडे यांना तमाम कार्यकर्त्यांतर्फे मोर्चाचं निवेदन सादर करण्यात आलं. रिपब्लिकन सेनेच्या या आंदोलनात पोलीस प्रशासनाकडून प्रचंड फौजफाटा बंदोबस्त लावण्यात आला होता. या मोर्चाचं नेतृत्व रिपब्लिकन सेनेचे कल्याण डोंबिवली जिल्हाध्यक्ष तथा ठाणे जिल्हा निमंत्रक पॅन्थर आनंद नवसागरे यांनी केलं. मोर्चा यशस्वी होण्याकरिता रिपब्लिकन सेना महिला अध्यक्ष सुरेखा जाधव, राहुल नवसागरे, डोंबिवली विधानसभा अध्यक्ष जया कदम, सुभाष शिरसाट, संदीप हेरोडे, युवराज वाटुरे, रमेश ढगे, देवानंद खिल्लारे, सुरेश सावंत, किरण वाटाणे आदींनी विशेष परिश्रम घेतलं. या आंदोलनास रिपब्लिकन युवा सेना, रिपब्लिकन रिक्षाचालक मालक वाहतूक सेना, रिपब्लिकन युवा सेना, महिला आघाडीतर्फे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. Republican Party of India Ambedkar गटाच्या वतीनेही नेते मिलिंद वानखेडे, मंगेश जाधव, सुमित कनकुटे यांच्या नेतृत्वाखाली इंदिरा चौक डोंबिवली पूर्व येथे भव्य निदर्शनं आयोजित करण्यात आली होती. मोर्चा समारोपावेळी RPI Athawale गटाचे ठाणे जिल्हा उपाध्यक्ष माणिक उगडे, गवई गटाचे अमित बनसोडे, ठाणे जिल्हा प्रभारी जिल्हा सचिव अनिल खैरनार यांनी हजेरी लावत मोर्चास समर्थन दिलं. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है. हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक. खायम पत्ता: श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, ठाणे waste, Mumbai. Mobile number 7709282966.